नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्र, या सर्व बांधवांच्या माध्यमातून प्रश्न आहे की सर, डिसेंबर महिन्याचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, एवढा उशीर का झालेला आहे, आम्हाला या पैशांची गरज आहे. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांचे असेही प्रश्न आहेत की सर, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, या महिन्यातसुद्धा आम्हाला पैसे आलेले नाहीत, तर आम्हाला एकत्रित हे पैसे येणार का? का सरकार असं आमच्याशी वागतंय? नेमका आचारसंहिता आहे म्हणून हे पैसे लेट येत आहेत का, किंवा वितरण आणि आचारसंहिता याचा काय संबंध आहे, असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकच चर्चा समोर येताना दिसते, ती म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार, ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार. अनेक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामाजिक कार्यकर्ते आहेत, दिव्यांगांसाठी किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती काम करणारे लोक आहेत, त्यांच्याकडे सुद्धा या संदर्भात राज्य सरकार किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून असे व्यवस्थित अशी माहिती नाही आहे. आणि आम्ही सुद्धा शासनाच्या स्तरावरती किंवा अधिकाऱ्यांशी बोलतोय त्यावेळेस आम्हाला सुद्धा प्रॉपर अशी माहिती मिळत नाहीत. तर आज मी प्रत्यक्ष दिव्यांग मंत्रालय आणि वित्त विभाग यातील काही आपले काही सहकारी बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून महत्त्वाची माहिती मिळाली आहे. तर हे वितरण लेट का होत आहेत याचं सर्वात महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर अनेक सोशल मीडियावरती किंवा यूट्यूब चॅनलवरती आचारसंहिता आणि वितरण यामुळे हे वितरण लेट सुरू आहेत असं सांगितलं जातं. पण मी त्या लोकांच्या ज्या व्हिडिओ आहेत किंवा जी माहिती त्यांनी सांगितले त्याला विरोध करत नाही, पण मात्र या गोष्टीवर माझा तरी विश्वास नाही आहे, लक्षात ठेवा. कारण आपली जी योजना आहे ही मासिक अनुदान स्वरूपाची आहे, इथे वेगळी काही घोषणा नाही आहे. त्या व्हॉट्सअप चॅनल असतील किंवा यूट्यूब चॅनल असतील त्या ठिकाणी अशी माहिती दिली जाते की आचारसंहिता असल्या कारणाने तुम्हाला हे पैसे वितरित केले जात नाहीत, म्हणजे निवडणुकीच्या कारणामुळे हे वितरण लेट होत आहे असं सांगितलं जातं. आणि आचारसंहितेमध्ये या कोणत्याही योजनेचे पैसे वाटप केले जात नाहीत अशा सगळ्या किंवा घोषणा केली जात नाहीत अशा सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. एक लक्षात ठेवा, जर समजा आचारसंहिता असती आणि या योजनांवरती जे काही पैसे खर्च केला जातो किंवा वितरण केलं जातं किंवा त्याच्यावरती जी घोषणा केली जाते, असं जर त्या ठिकाणी बंधन जर असतं तर अधिवेशनामध्ये अतुल सावे साहेब यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आणि त्यामध्ये दिव्यांगांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे, दिव्यांगांसाठी विवाह प्रोत्साहन भत्ता योजना आहे ती. तर मग जर वितरण हे निवडणुकीच्या ज्या आचारसंहितेवरती जर डिपेंड असतं तर मग ती घोषणासुद्धा अयोग्य ठरली असती. मग अधिवेशनामध्ये एखाद्या योजनेविषयी अनुदान वाढी संदर्भात किंवा योजनेविषयी घोषणा केली जाते, मग या वितरणाला काय अडथळा निर्माण होतोय? म्हणून या सगळ्या गोष्टीवरून माझं तर एक मत असं आहे की आचारसंहिता आणि वितरण याचा काहीही संबंध नसेल आणि नसावा.
इतर लोक ज्या पद्धतीने माहिती तुमच्यासमोर ठेवतात त्यांना मी विरोध करत नाही किंवा नाव ठेवत नाही, दोष देत नाही, पण ते मुळात माझ्या मताला पटत नाही. जर एखादा दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून एखादा मंत्री जर घोषणा करतोय तर मग तेव्हा आचारसंहिता नाही का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आचारसंहिता आणि वितरण याचा काहीही संबंध नाही असं मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून सांगतोय. तुम्हाला काय योग्य अयोग्य वाटतं यावरती तुम्ही विश्वास ठेवून पुढे जायला काहीच हरकत नाहीये. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे हे वितरण लेट का होत आहेत. एक लक्षात ठेवा, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, या दोन्ही महिन्याचे पैसे एक 40, 50, 60% लाभार्थ्यांना आलेले नाहीत. त्या अशातच जे वित्त विभाग असतं ते वित्त विभागाच्या माध्यमातून ग्राउंड लेवलवरून माहिती मागवली जाते की संबंधित सामाजिक न्याय विशेष विभागाकडून माहिती मागवली जाते. सामाजिक न्याय विशेष विभाग कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून माहिती मागवतात आणि जिल्हाधिकारी कार्यालय जे असतं ते हे तहसील कार्यालयातून माहिती मागवतात. बाबा एवढे लाभार्थी होते, मग एवढ्या लाभार्थ्यांना हे पैसे का वाटप झाले नाहीत, नेमकी अडचण काय आहे? तर तहसील कार्यालयातून तो अहवाल जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातून तो अहवाल सामाजिक न्याय विशेष विभाग आणि सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून तो वित्त विभागाकडे माहिती जाते. आणि ही सगळी प्रोसेस ही थोडीशी वेळखाऊ असल्या कारणाने वित्त विभागाला एक ठोस असा निर्णय देता येत नाही किंवा वितरणाची घोषणा करता येत नाही. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस वित्त विभाग एखाद्या GR वरती साईन करतं किंवा परमिशन देतं त्यावेळेस तो निधी वित्त विभागाकडून संबंधित विभागाला येतं आणि त्या विभागातून DBTच्या माध्यमातून हे पैसे त्या ठिकाणी वाटप केले जातात. पण जर वित्त विभागाला प्रॉपर अशी आकडेवारी जर कळत नसेल आणि आकडेवारी जी मिळाली तर ते प्रत्यक्षात मात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये गेलेले नाहीत. त्यामुळे वित्त विभागाचा जो प्रॉपर आकडेवारी किंवा अहवाल असतो यामध्ये थोडीशी तफावत निर्माण होते. म्हणून वित्त विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रॉपर अशी माहिती मागवली जाते की किती लाभार्थी आहेत आणि त्यांना किती निधी वितरित किंवा आम्हाला घोषित द्यायचा आहे हे आम्हाला ठोस असं द्या, त्यानंतरच आम्ही त्यावरती साईन किंवा आम्ही परमिशन देणार. अशा सगळ्या गोष्टी वरच्या स्तरावर अडकून असल्या कारणामुळे हे वितरण लेट होते, त्यामुळे शासन निर्णय सुद्धा निघत नाहीत. त्यामुळे तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सामाजिक न्याय विशेष विभागाच्या जे काही लोक असतील यांच्या माध्यमातून ती आकडेवारी वित्त विभागाला जाईल. वित्त विभागाकडून पूर्णपणे शहानिशा होईल की बाबा ही जी आकडेवारी आले ती आकडेवारी आणि मागील महिन्याचे 2 महिन्याची आकडेवारी यामध्ये तफावत काय आहे. म्हणजे वित्त विभागाने पैसे पाठवले पण ते प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यात जर येत नसतील तर ते पैसे रिटर्न जातात. मग ते पैसे रिटर्न का आले यावरती अहवाल तयार करावा लागतो आणि संबंधित मंत्र्यांना, संबंधित जे सचिव असतात त्यांच्यापर्यंत ते द्यावं लागतात आणि मग तिथे ती त्याविषयी चर्चा होते की बाबा नेमका गोंधळ काय आहे. मग हाच गोंधळ ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या बाबतीत झाला. म्हणून वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं की जे काही आकडा असेल तो प्रॉपर द्या, त्यांची DBT असेल, KYC असेल, या सगळ्या ओके असतील तरच आमच्याकडून निधी घ्या, अन्यथा तुम्ही आकडा डायरेक्ट देताय, आमच्याकडून निधी घेताय आणि तो निधी लाभार्थ्यांना पोहोचत नाही आणि मग तो निधी रिटर्न आमच्याकडे येतो, हे असं होता कामा नये. म्हणून एक प्रॉपर आकडा वित्त विभागाकडे जाईल, शक्यतो तो गेलेल पण आहे. आता वित्त विभाग त्यावरती विचार करेल आणि लवकरात लवकर त्याविषयी निर्णय घेईल, शासन निर्णय घेईल आणि मग नंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. लक्षात ठेवा, अशा पद्धतीची ही माहिती आहे. मी संबंधित लोकांकडून ती माहिती घेतलेली आहे आणि तुमच्यासमोर ठेवलेली आहे. दोन महत्त्वाचे मुद्दे, आचारसंहिता आणि वितरण याचा काय संबंध आणि मी जी तुम्हाला जी माहिती सांगितली ती माहिती, या दोन्ही गोष्टींच्यामुळे हे तुमचे पैसे अडकलेत किंवा नाही अडकलेत, वितरण होईल किंवा वितरण नाही होणार, यावरती तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यावरती विश्वास ठेवायचा आहे. मला आलेली माहिती तुमच्यासमोर ठेवली, दोन्ही पद्धतीने ठेवले, एक वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेली माहिती तुमच्यासमोर ठेवले आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी काही माहिती कळली ती तुमच्यासमोर ठेवले. आता तुम्हाला त्यावरती किती विश्वास ठेवायचा आहे याचा विचार तुम्ही करायचा आहे आणि हे वितरण उशिरा का होत आहे याचं उत्तर तुम्ही स्वतःला समजून घ्यायचं आहे. महत्त्वाची व्हिडिओ होती, वितरणासंदर्भात लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न होते, त्याचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलाय. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव असतील, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील व इतर घटकाचे जे लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.